नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सातारा या ठिकाणी जास्तीचा दर आहे चौदाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल, अवकालेली दोनशे बासष्ट क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी अवकालेली चार हजार तीनशे छप्पन क्विंटल, जास्तीत दर पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तेराशे दहा रुपये क्विंटल जात आहे चिंचोड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी बघा अवकालेली पंचवीस हजार बेचाळीस क्विंटल, जास्तीत दर चौदाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सातशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी अवकालेली नऊ हजार सहाशे सात क्विंटल, जास्तीत दर पंधराशे रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा.